सध्या मेरठचं एक प्रकरण सर्वात जास्त गाजतंय, ते म्हणजे मर्चंट नेव्हीत असणारा अधिकारी सौरभचं. सौरभच्या पत्नीनेच तिच्या प्रियकराच्या मदतीने त्याला ठार मारलं. त्यानंतर मृतदेहाचे तुकडे केले, एका ड्रममध्ये भरले आणि त्यावर सिमेंट ओतलं. हे झाल्यानंतर साहिल आणि मुस्कान म्हणजे सौरभची पत्नी आणि तिचा प्रियकर दोघे जण फिरायला गेले. फिरायला गेल्यानंतर 4 मार्च ते आत्ताची तारीख इथंपर्यंत लोकांना कळलंच नव्हतं की नेमकं प्रकरण काय आहे. त्यांना 3 वर्षांची मुलगी सुद्धा आहे. तसं पाहता हे दोघे जण वेगवेगळे राहत होते. 3 वर्षांची मुलगी आणि मुस्कान आणि तिचा सौरभ हा पती या तिघांचा एक डान्सचा व्हिडिओ सुद्धा आता सध्या व्हायरल होतोय. 25 तारखेला मुस्कानचा वाढदिवस होता आणि तो साजरा करण्यासाठी तो लंडनहून भारतात आला होता. यानंतर त्यांचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये त्यांची केमिस्ट्री सुद्धा चांगली दिसत होती. यावेळी कोणालाच वाटलं नसेल की मुस्कान सौरभला काही दिवसातच ठार मारणार आहे. यानंतर वाढदिवसादिवशी सौरभला मारण्याचा कट होता, पण तो फसला. यानंतर त्याचं नियोजन 3 मार्चच्या रात्रीच करण्यात आलं. 3 मार्चला परीक्षा संपताच मुस्कानने तिच्या मुलीला तिच्या आईच्या घरी पाठवलं आणि सौरभच्या हत्येचा कट रचला. सौरभ घरी आल्यानंतर तिने त्याला जेवायला वाढलं खरं आणि जेवणातून अशा काही गोष्टी दिल्या की जेणेकरून सौरभला गुंगी आली. यानंतर तिने स्वतःच त्याच्या छातीवर पहिल्यांदा चाकूने वार केला. नंतर प्रियकरासोबत त्याच्या शरीराचे वेगवेगळे तुकडे केले आणि एका ड्रममध्ये भरले. त्यानंतर त्यामध्ये सिमेंट ओतलं आणि कोणाला कळू नये म्हणून तो ड्रम तसाच बंद केला. यानंतर दोघेही फिरायला गेले. 84,000 रुपये घेऊन मुस्कान आपल्या प्रियकरासोबत हिमाचलला फिरायला गेली. पैसे संपताच तिने आईला फोन केला आणि सांगितले की मी सौरभला मारले. यानंतर 18 मार्च रोजी पोलीस मुस्कानच्या घरी पोहोचले आणि निळ्या रंगाच्या ड्रमचं सत्य बाहेर आलं. असंही म्हटलं जातंय की तिच्या मुलीने सांगितले की या ड्रममध्ये माझे पप्पा आहेत. खरं बघायला गेलं तर अशा मुलगीला का जन्म दिला असाच प्रश्न आता मुस्कानच्या आई वडिलांना पडलाय. मुस्कानच्या आई वडिलांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि जेणेकरून त्याची चर्चा आता सर्वत्र होते. मुस्कानच्या आई वडिलांचं असं म्हणणं आहे की आमचा जावई चांगला होता, पण त्याचं प्रेम मात्र आंधळं होतं. आमची मुलगीच नालायक निघाली, तिला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं मुस्कानच्या आई वडिलांचं म्हणणं आहे. ते म्हणतात तरच सौरभला न्याय मिळेल. तो बिचारा चांगला होता, त्याचा यामध्ये काहीच दोष नव्हता. एवढं सगळं घडून सुद्धा तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि या आंधळ्या प्रेमानेच त्याचा घात केला असं तिच्या आई वडिलांना वाटतंय. आणि म्हणूनच आमची पोटची पोरगी जी आहे ती फार नालायक आहे, तिला फाशी झालीच पाहिजे, तिने जगण्याचा हक्कच गमावला आहे असं मुस्कानच्या वडिलांचं मत आहे. नेमकी आता भूमिका काय घेणार याच्यावर नेमका निर्णय काय ठरणार हे बघावं लागणार आहे. पण तुर्तास मुस्कानच्या आई वडिलांचा हा निर्णय पाहता समाजातील बदल मात्र निश्चितच दिसून येत आहे.